नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून कुरुंदवाड आगाराच्या ताफ्यात पाच नवीन बसेस दाखल. पाहूया सविस्तर बातमीपत्र. कुरुंदवाड आगार जयसिंगपूर येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून अत्याधुनिक बी एस सिक्स मानांकन प्राप्त पाच नवीन बसेस दाखल झाल्या आहेत. नुकतेच या बसेसचे पूजन जयसिंगपूर येथील बसस्थानकामध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, कुरुंदवाड आगार व परिसरातील प्रवाशांची सततची वाढती गरज लक्षात घेऊन या भागाला अधिकाधिक वाहतूक सुविधा उपलब्ध करून देणे हे माझे प्राधान्य आहे, असे ते म्हणाले. या उद्घाटन सोहळ्यात शहरातील विविध मान्यवरांसह आगार कर्मचारी व जयसिंगपूर परिसरातील प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.